श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजचा जो विषय आहे तो आपल्या मुख्य दरवाजासंबंधी आहे. कारण मुख्य दरवाजा म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आपल्या घराची, कारण ह्याच मुख्य दरवाजातून सकारात्मकता आणि नकारात्मकता प्रवेश करत असते. त्यासोबतच लक्ष्मी मातेचा प्रवेश देखील ह्या मुख्य दरवाजातूनच होत असतो. त्यामुळे ह्या मुख्य दर दरवाजाकडे आपल्याला विशेषतः लक्ष द्यायचं आहे. तर ते कशा पद्धतीने हेच आपण सगळं काही जाणून घेणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार देखील त्याचं म्हणजे काय करता येईल हेही आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी किंवा लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं यासाठी देखील आपल्याला काय करायचं आहे हे सगळं काही आता आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे तो वास्तुशास्त्रानुसार बघायला गेलं तर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. एक वेळेस पश्चिम दिशाही चालते, पण दक्षिणमुखी दरवाजा कधीही असू नये. आता बऱ्याच ठिकाणी दक्षिणमुखी दरवाजा देखील असतो. आता दक्षिण दिशा ही वाईट मानली जात नाही, पण ती यमाची दिशा असते आणि त्यामुळे आपल्याला शक्यतो दक्षिणमुखी दरवाजाचं घर टाळायचं आहे. आपला दरवाजा हा पूर्वमुखी किंवा उत्तरमुखी किंवा मग पश्चिममुखी देखील चालतो. आता दक्षिणमुखी जर असेल तर मग काय करायचं, कारण घर म्हटलं तर छोटी गोष्ट नाही ना की लगेच बदलता येतं. तर नक्कीच ह्या दक्षिणमुखी ज्यांचा दरवाजा आहे त्यांनी मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानाचा फोटो लावायचा असतो, जेणेकरून जी काही नकारात्मकता आत प्रवेश करते ती तिथल्या तिथे रोखता येते. तर हा हा झाला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा विषय. त्यानंतर आपला हा जो मुख्य दरवाजा आहे तिथून लक्ष्मी माता प्रवेश करत असते, तर हा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ करायला हवा. एखादा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्याने रोजच्या रोज, जर तुम्हाला अगदीच रोजच शक्यच नाही तर मग तुम्ही दिवसाआड का होईना पण हा मुख्य दरवाजा आपल्याला पुसायचा आहे. आता त्यानंतर तिसरी गोष्ट की आपल्या मुख्य दरवाजालाच काय पण कितीही घरामध्ये दरवाजे असू द्या त्याला कधीही पाय लावायचा नाही. बऱ्याचदा म्हणजे असे आपल्याकडनं कळत न कळत ह्या गोष्टी होऊन जातात. दरवाजा लावायचं म्हटलं की आपल्या हातात मोबाईल असतो, कोणी आपल्याला सांगितलं की दरवाजा लाव तर आपण असंच मोबाईल बघता बघता जातो आणि पायाने सहजच दरवाजा लोटतो किंवा आपल्या हातात काहीतरी सामान असतं. आता महिला समजा तिला काहीतरी घेऊन बाहेर जायचं आहे, सामान आहे, दोन्ही हात अडकलेले आहे, तर मग ती काय करेल की पायाने दरवाजा ओढते. पण हे चुकीचं आहे. मुख्य दरवाजाला कधीही पाय लावायचा नाही. हवं तर तुम्ही ती वस्तू खाली ठेवा आणि मग दरवाजा उघडा, पण अशा पद्धतीने पाय तुम्ही कधीही लावू नका. त्यानंतरचा मुख्य दरवाजाच्या संबंधी पाळला जाणारा नियम तो असा की बऱ्याचदा बऱ्याचदा असं होतं की आपल्याकडे चप्पल स्टँड असतो, पण तरीही आपण जेव्हा बाहेरून येतो ना तेव्हा आपण अगदीच मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याजवळच चप्पल काढतो किंवा तुळशीचं वृंदावन असेल तिथेच आपण नकळत, असं मुद्दाम कोणी करत नाही पण तरीही नकळत आपण अशा ठिकाणी चप्पल काढतो. तर हे अतिशय चुकीचं आहे. अगदीच दारामध्ये चप्पल काढू नये. चप्पल स्टँड असेल तर आपण आल्या आल्या चप्पल त्या स्टँडवरच ठेवायच्या आहे किंवा नसेल स्टँड तर तरीही आपण अगदीच मुख्य दरवाजावर दरवाजाच्या समोर न ठेवता किंवा अगदीच उंबरठ्यावर न ठेवता आपल्याला ते चप्पल साईडला ठेवायचे आहे. आणि बऱ्याचदा चप्पल ह्या अस्तव्यस्त पडलेल्या असतात. आता घरामध्ये जेवढे काही सदस्य असतील त्यांच्या चप्पल अस्ताव्यस्त पडलेल्या असतात, पण त्या देखील आपल्याला अशा पद्धतीने ठेवायच्या आहे जेणेकरून म्हणजे एकूण एकावर एक रचून किंवा अगदी व्यवस्थित असे पद्धतशीर जर आपण त्या चप्पल लावल्या तर नक्कीच हा देखील आपल्या घरासाठी एक सकारात्मकतेचा पॉईंट ठरू शकतो. निश्चितच ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट ती अशी की संध्याकाळची वेळ आणि सकाळची वेळ. सकाळ नाही शक्य झालं तरीही संध्याकाळची जी वेळ असते त्या संध्याकाळच्या वेळेसमध्ये आपला जो मुख्य दरवाजा आहे तो तिन्ही सांजेला म्हणजे लक्ष्मी येण्याची जी वेळ असते साडेसहा ते साडेसातच्या आसपास आपल्याला थोडा वेळ का होईना आपला दरवाजा उघडा ठेवायचा आहे, कारण ही वेळ लक्ष्मी येण्याची असते आणि त्यामुळे दरवाजे आपल्याला बंद ठेवायचे नाही. त्यानंतर रोज सकाळी आपल्याला मुख्य दरवाजावर एक छोटंसं काम करायचं आहे. ते इथून मागे एक दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं असावं, तरीही आज पुन्हा एकदा सांगते. तर जेव्हा आपण सकाळी उठतो ना तेव्हा जेव्हा आपण पहिल्यांदा दरवाजा उघडतो, अगदी सुरुवातीला जेव्हा आपण दरवाजा उघडतो तेव्हा आपल्याला रोजच्या रोज उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. बघा अशा म्हणजे ही क्रिया का करायची आहे तर रात्रभराची जी काही नकारात्मकता आपल्या उंबरठ्यावर येऊन बसते ती जाण्यासाठी आपल्याला दरवाजा उघडता क्षणी त्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून ती नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही. तर हा उपाय तुम्ही करून बघा, खूप छान असे रिझल्ट बघायला मिळतात. <coughs> त्यानंतर मुख्य दरवाजासंबंधी अजून एक काळजी घ्यायची ती अशी की जेव्हा आपण दरवाजे बसवतो ना तेव्हा आपला जो मुख्य दरवाजा असतो ना तो आपला मोठा असायला हवा इतर दरवाजांच्या तुलनेत. एक तर तुम्ही एक समान दरवाजे ठेवा, नाहीतर मग दुसरे छोटे असतील तरी म्हणजे त्याची जी चौकट असते ती थोडीशी छोटी ठेवायची आहे, पण जो मुख्य दरवाजा असतो ना मेन तो आपल्याला इतर दरवाजांपेक्षा मोठाच ठेवायचा आहे. एकसारखे ठेवले तर चालेल, हरकत नाही, पण छोटा नको. त्यानंतर त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की आपलं आता असं होतं की सेफ्टी डोअर देखील बसवला जातो आणि ते आजच्या काळामध्ये बसवणं गरजेचं देखील आहे, त्याबद्दल आपल्याला काहीही बोलायचं नाही. पण विशेषतः मग आपण काय करतो की त्या सेफ्टी डोअरकडे जास्त लक्ष देतो, पण आपला जो लाकडी दरवाजा आहे ना, आता सेफ्टी डोअरमध्ये लाकडाचे पण मिळतात, पण तरीही आपला जो मेन मुख्य दरवाजा आहे ना त्याला विसरता कामा नये. जे काही आपल्याला सुशोभीकरण करायचं आहे ते आपल्याला मुख्य दरवाजावरच करायचं आहे. मग त्यानंतर तुम्हाला जर सेफ्टी डोअरसाठी पण काही करायचं असेल तर नक्कीच तुम्ही तेही करू शकता. त्यानंतर आपला जो प्रवेशद्वार आहे तो शक्यतो चौकोनी किंवा आयताकृतीच असतो, पण कर पण तरीही आजकाल वेगवेगळ्या पद्धतीनुसार सगळंच काही बदलत चाललं आहे, त्यामुळे काही ठिकाणी वर्तुळ आकार देखील मुख्य दरवाजे बसवले जातात, पण हे अतिशय चुकीचं आहे. चौकोनी किंवा आयताकृती दरवाजा आपल्या घराचा असायला हवा. त्यानंतर दरवाजा म्हटलं तर लाकडाचाच असायला हवा. आता सेफ्टी डोअर म्हटलं तर तुम्ही म्हणाल लोखंडी असतो, ठीक आहे, पण जो मेन दरवाजा जो आहे तो आपला लाकडाचाच असायला हवा. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजा आला की उंबरठा आलाच. बऱ्याच ठिकाणी आता उंबरठा बसवला जात नाही, पण तरीही आवर्जून सांगावंसं वाटतं की उंबरठा आपल्या घराला असायलाच हवा. ज्या ठिकाणी उंबरठा असतो त्या ठिकाणी म्हणजे उंबरठ्याचं महत्त्व काय आहे की जे काही वाईट गोष्टी आहे ते रोखण्याचं काम हा उंबरठा करत असतो. त्यानंतर उंबरठ्यावर श्री नृसिंह नृसिंह लक्ष्मी देवतेचं म्हणजे नृसिंह लक्ष्मीचं स्थान मानलं जातं. त्यानंतर ती जी चौकट असते, दरवाजाची जी चौकट असते तिथे गणपती बाप्पांचं स्थान मानलं जातं. त्यामुळे आपल्या घराला उंबरठा जो आहे तो देखील असायला हवा. आता उंबरठा देखील लाकडाचाच असायला हवा, पण काही ठिकाणी ते कडप्पेही बसवले असतात. शक्यतो लाकडाचा बसवण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच तुम्ही नाही बसवलेला तर जेव्हा कधी जमणार आहे तेव्हा बसवा, पण तोपर्यंत जो काही कडप्पा आपण बसवलेला आहे त्याची तरी आपल्याला पूजा करायची आहे. मग लाकडाचा नाही म्हणून पूजा नाही केली असे काही कारणं देऊन चालणार नाही. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे की बऱ्याच जणांना अशी सवय असते की आपण उंबरठ्यावर बसतो आणि गप्पा मारतो किंवा मग कधी कधी वादविवाद देखील उंबरठ्यावरूनच होतात. आता उंबरठ्यावर बसून कधीही वादविवाद करू नये. आता वादविवाद करूच नये, पण अगदीच कुणाशी आपले वादविवाद झाले तर उंबरठ्यावर उभं राहून किंवा उंबरठ्यावर बसून कधीही काहीही आपल्या तोंडातून अपशब्द काढू नये. विशेषतः उंबरठ्यामध्ये बसूच नये. पहिली गोष्ट हीच आहे की उंबरठ्यावर कधीही आपण बसू नये. आता <clears throat> असं अजून एक गोष्ट अशी की उंबरठ्यावर आपण कधीही आर्थिक व्यवहार देखील करू नये. आता बघा, बऱ्याचदा आपल्याकडे सिलेंडर वगैरे येतं आणि मग तेव्हा ते द्यायला येतात ना, ते बाहेर असतात, आपण आत असतो आणि तिथेच आपण पैसे देतो. पण ही देखील एक गोष्ट चुकीची आहे. तुम्ही हवं तर थोडंसं बाहेर जा आणि मग पैसे द्या, परंतु उंबरठ्यावर कधीही आर्थिक व्यवहार देखील करू नये. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो कधीही फुटका किंवा तुटलेला नसावा. आता थोडेफार जर म्हणजे काही थोडंसं खराब झालेला तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये सुधारणा करून घ्यावी नक्कीच, पण अगदीच त्याची वाईट अवस्था झाली आहे तर नक्कीच तो बदलणं हाच आपल्याकडे एक पर्याय उरतो. त्यासोबतच आपला जो मुख्य दरवाजा आहे हा नेहमी म्हणजे शुभचिन्हे त्या मुख्य दरवाजावर आपल्याला लावायचे असतात. त्याने होतं काय की आपल्या घरातलं वातावरण एक प्रकारे पॉझिटिव्ह होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट, आपल्या अंगणामध्ये तुळशी वृंदावन असावं. आता तुम्ही म्हणाल की मुख्य दरवाजाच्या मध्ये तुळशी वृंदावन कुठे आलं, तर सांगते. मुख्य दरवाजा याचं कारण तुळशीचं का सांगितलं तर तुळस आपल्या अंगणामध्ये असायलाच हवी. प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. पण ही तुळस लावताना एक काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे, ती अशी की तुळशी वृंदावन अगदी सरळ आपल्या दरवाजासमोर नसावं. जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या अगदी समोर तुळशी वृंदावन कधीही नसावं. तुळशी वृंदावनच काय, पण कुठलंही झाड नसावं. त्याने आपल्या घरामध्ये द्वारवेध तयार होतो आणि त्यामुळे तुळशी वृंदावन जरी छोटंसं रोपटं असलं तरीही ते आपल्या दारासमोर नसावं. आता मुख्य दरवाजासमोर तुळस असावी हे जरी खरं असलं तरीही ते थोडंसं आपल्याला तिरप्या पद्धतीने लावायचं आहे. अगदीच आपण मुख्य दरवाजात बसलो की सरळ त्याच्यावर नजर पडेल अशा पद्धतीने आपल्याला ती तुळस लावायची नाही. ही एक गोष्ट आपल्याला कटाक्षाने पाळायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो सुशोभित करावा आत्ता सांगितलं, पण त्यामध्ये देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ती कशी, तर जेव्हा आपण मुख्य दरवाजावर शुभचिन्हे लावतो, आता शुभचिन्हांमध्ये काय काय येतं, स्वस्तिक येतं, लक्ष्मीची पावलं येतात, ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच लावू शकतात. किंवा या व्यतिरिक्त आपलं तोरण देखील लावतो, तर तोरण लावत असताना देखील आपण कवड्यांचं तो तोरण लावावं. म्हणजे काय, तर वास्तुशास्त्रानुसार आपल्याला कुठलं अनुस म्हणजे कुठल्या गोष्टी लावल्यावर आपल्या घरालाही म्हणजे चांगलं तर दिसेलच, डोळ्याला दिसताना चांगलंही दिसेल आणि त्याचे सकारात्मक बदल आपल्या घरामध्ये देखील दिसून येतील अशा पद्धतीने विचार करायचा आहे. पण मुख्य दरवाजावर अजून एक चूक बऱ्याच जणांकडून होत असते ती अशी की भावनेपोटी आपण मुख्य दरवाजावर देवदेवतांचे फोटो लावतो. आता बऱ्याच ठिकाणी असे स्वामींचे म्हणा किंवा गजानन महाराजांचे म्हणा किंवा साईबाबांचे म्हणा असे छोटेसे असे चिटकवण्याचे फोटो मिळतात. आपण तेच आणतो आणि आपल्या मुख्य दरवाजावर लावतो. आपल्याला असं वाटतं की मुख्य दरवाजावर असे फोटो लावले की मग आपल्या घरामधलं वातावरण हे चांगलं होईल, पण हे अतिशय चुकीचं आहे. मुख्य दरवाजावर कधीही देवदेवतांचे फोटो लावायचे नाही, संतांचे फोटो लावायचे नाही, कुठल्याच नाही लावायचे. आपल्याला मुख्य दरवाजावर काय लावायचं तर फक्त शुभ चिन्हे लावायचे आहे. शुभ चिन्हांमध्ये भरपूर प्रकार येतात, आता ते तुम्ही नक्कीच लावू शकता. त्यानंतर अजून काय आहे लावण्यासारखं तर आपण चौसष्ट योगिनी यंत्र हे देखील आपण आपल्या मुख्य दरवाजावर लावू शकतो. नक्कीच त्यावर आपण एक व्हिडिओ लवकरात लवकर बनवणार आहोत, तर नक्कीच ते देखील आपण मुख्य दरवाजावर लावू शकतो. पण फोटो मात्र आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता फोटो कुठले येतात तर तेही मुख्य दरवाजावर येत नाही, तर बघ बऱ्याच घरांच्या बाहेर दरवाजा असतो ना आपला मुख्य दरवाजा, त्याच्यावरती गणपतीचा फोटो असतो किंवा मग दक्षिणमुखी जर घर असेल तर तिथे पंचहनुमानाचा फोटो लावलेला असतो. तो फोटो चालतो कारण तो वरती भिंतीवर लावलेला असतो आणि तो फोटो देखील जे लावतात ना त्यांनी एक काळजी घ्यायची आहे की त्या ठिकाणी आपल्याला तो फोटो स्वच्छ पुसायचा आहे. तिथे देखील आपल्याला अष्टगंध वगैरे लावायचा असतो. फक्तच फोटो ठेवले आणि मग काम झालं असं करून चालत नाही, तर आपण फोटो लावले आहे तर त्याची पूजा देखील आपल्याकडून व्हायला हवी, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर नक्कीच स्वामी भक्त हो, ह्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या मुख्य दरवाजाच्या संबंधी, त्या पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एक गोष्ट मुख्य दरवाजाच्या बाबतीत ती अशी उंबरठ्याच्या बाबतीत आहे, ती बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे म्हणून मी सुरुवातीला सांगितलं नाही. तर उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं असतं. त्यासोबतच उंबरठ्यावर आपल्याला लक्ष्मीची पावलं ही चिटकवायची नाही, जी आपल्याला मिळतात ना प्लास्टिकची, ती कधीही चिटकवायची नाही. त्याचं कारण सांगते, जेव्हा आपण ये जा करतो ना तेव्हा आपलाच पाय त्या लक्ष्मीच्या पावलांवर पडतो, कुठेतरी आपल्याकडून तिचा अपमान होत असतो. तुम्हाला चिटकवायचे आहे, तुम्ही मुख्य दरवाजावरती ते चिटकवू शकतात. या व्यतिरिक्त आपला जो उंबरठा आहे त्यावर तुम्हाला रांगोळीने रोजच्या रोज काढायचे आहे. जेव्हा आपण रांगोळीने काढतो ना तेव्हा रांगोळी आपलं लक्ष वेधून घेते आणि त्यामुळे आपण मुद्दाम त्यावर कधीही पाय देत नाही. ही काळजी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. किंवा मग बरेच जण उंबरठ्यावर चांदीची लक्ष्मीची पावलं देखील चिटकवतात, तर तशा पद्धतीचे देखील तुम्ही चिटकवले तर चालेल, पण मग आपल्याला चालताना तेवढी काळजी मात्र घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, सगळे पॉईंट जवळजवळ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही एखादा पॉईंट राहून गेला असेल, तुम्हाला वाटत असेल ते विचारावं असं, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. आजची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.